श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ संतांनीच भगवंताला सगुणात आणले सर्वात अर्पण भक्ती श्रेष्ठ आहे पूजा करताना मी तुझा दास आहे असे म्हणावे म्हणजे प्रेम येते यात लाज वाटायचे काहीच कारण नाही आधी भगवंताचे दास व्हावे आणि मग पूजा करावी आम्ही इतर कित्येकांचे दास होतो आणि इतक्यातून उरेल तेव्हा भगवंताचे दास होणार मग पूजेत अर्पण भक्ती कशी येणार आपल्याला जे जे आवडते ते ते मनाने भगवंताला अर्पण करावे इथे सर्व काही मनानेच करायचे असते नुसते शरीराने काबाड कष्ट केले म्हणजे प्रेम येतेच असे नाही चित्त विषयाकडे ठेवून भगवंताची सेवा करणे म्हणजे अंगचूरपणा आला असा अंगचूरपणा करू नये भगवंताकडे मन लागायला उपासना उत्तम होय सर्व लोक यांना त्या रूपाने सगुणाचीच उपासना करणारे असतात ठरलेली वेळ आणि ठरलेले साधन असावे म्हणजे त्यामध्ये प्रेम येते आपण ज्याची उपासना करतो तो तरी सगुणामध्येच असतो ना म्हणून त्यालासुद्धा मग ती सवय लागते आपण ज्या मूर्तीची उपासना करतो त्या मूर्तीमध्ये तेज वाढत असते ज्या मूर्तीची उपासना एखाद्या साधूने केलेली असेल त्या मूर्तीमध्ये फार तेज असते आणि ते पुष्कळ काळ टिकते शिवाय ते, ते इतरांनाही उपयोगी पडते जगाचे खरे स्वरूप करण्यासाठी सगुण उपासनाच कारणीभूत आहे सर्व भोग भोगून काळजी नसणे हे उपासनेचे खरे मर्म आहे उपासनेचे तेज कसे झळकले पाहिजे हे तेज फार विलक्षण असते पैशाचे तेज किंवा विद्वत्तेचे तेज तितके नसते ज्याच्यामागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो एक बाई डोळे झाकून बसली म्हणजे तिला एक देवी दिसे त्या बाईशी देवी बोलत असे आणि प्रपंचातल्या वगैरे सर्व गोष्टी कशा कराव्यात हे सांगत असे परंतु बाईने ध्यान करणे सोडून दिल्याने तिला देवी दिसणे बंद झाले तसेच एक मुलगा डोळे झाकून बसला म्हणजे त्याला पांढरी दाढी असलेला एक साधू दिसे कसे वागावे काय करावे वगैरे सर्व गोष्टी तो त्या मुलाला सांगत असे परंतु मुलाने ध्यान करणे सोडून दिले आणि तो दाढीवाला दिसेनासा झाला या गोष्टींचा अर्थ असा चा की आपल्याला सांभाळणाऱ्या शक्ती आपल्या मागे असतात त्यांची उपासना आपण सोडू नये भगवंताला सगुणामध्ये आणला हाच संतांचा आपल्यावर फार मोठा उपकार आहे संतांनी आपल्याला सांगितले की ही दृश्य मूर्ती तुझी आहे तुला हव्या असणाऱ्या सर्व वस्तू देणारा हा भगवंत तोच आहे ही जाणीव आणि कल्पना आपल्या ठिकाणी वाढत गेली तर त्यामुळे भगवंत दाता आहे ही जाणीव उत्पन्न होईल भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझ्या सुखाचा आधार आहे तो माझे कल्याण करणारा आहे ही जाणीव झाली की जे मिळाले ते भगवंताच्या इच्छेनेच मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान टिकेल आजचे बोधवचन आनंद रूप परमात्मा मिळवण्यासाठी उपासना पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ